पहिलं पाणी तपासणीसाठी कुठं पाठवा लागत होतं? ग्रामपंचायतला, पंचायत समितीला पाठवतं. पंचायत समिती काय करत होतं, त्याचे ज्याचे लॅब आहे त्याच्याकडे पाठवत होतं. त्याच्यानंतर मग आपण 8-15 दिवस पाणी पिऊन बिमार पडू, त्याच्यानंतर रिपोर्ट येत होता. पण आता तसं राहिलं का? आता नाही. प्रत्येक फील्ड किट आपल्या ग्रामपंचायतमध्ये दिली आहे आणि किती तासाच्या 24 तासामध्ये त्याची तपासणी करणं गरजेचं आहे. या नवीन पद्धतीनुसार पाण्याची अणुजीव तपासणी 24 तासामध्ये करणं शक्य होते. किती तासात?
24 तासात.
पहिलं होत होतं का?
नाही.
तुमच्या नळ असेल, बोरवेल असेल, विहीर असेल, त्याचं बाटलमध्ये पाणी घेतल्या जात होतं. ग्रामपंचायत घेतल्यानंतर ते कुठं पाठवत होतं? पंचायत समितीला पाठवत होतं. पंचायत समिती लॅबवाल्याकडे पाठवतं. त्याचा रिपोर्ट यायला 8 दिवस, 15 दिवस, महिना लागत होता. तोपर्यंत आपण पाणी पिऊन बिमार पडत होतो. पण आता तसं राहिलेलं नाही. 24 तासाच्या आतमध्ये शक्य झालेलं आहे. तपासणीसाठीचे पाणी फील्ड टेस्ट मीडिया असलेल्या बाटलीमध्ये टाकून 24 तासानंतर मीडियाचा रंग पाहिला जातो. मी सांगितलं तुम्हाला, काळा, पिवळा असे जे रंग जे आहे ना, ते द्रावण आणि लिक्विड ते टाकल्यानंतर 24 तासाच्या आतमध्ये त्या पाण्याचा रंग बदलतो. म्हणजे आपल्याला तुरंतमध्ये त्याचा काय करतो, रिपोर्ट करतो. रंग काळा झाल्यास पाणी दूषित समजा. त्याच्यामध्ये आता मी सांगितलं, काळा रंग झाला तर काय आहे मग समजायचं?
दूषित.
दूषित आहे आणि ते पाणी प्यायचं नाही, त्याच्यावर थोडंसं काळजी घ्यायची. अशा प्रकारचं आपल्याला 24 तासात रिपोर्ट मिळतो आणि त्याच्यानुसार आपण ते पाणी सेवन केलं पाहिजे आणि आरोग्य चांगलं ठेवलं पाहिजे. या नवीन पद्धतीनुसार पाण्याची अणुजीव तपासणी 24 तासामध्ये करणे शक्य होते. आता जे हे फील्ड टेस्ट किट दिली आहे, ह्या किटची पूर्ण माहिती कोणाला दिल्या जाणार आहे? ट्रेनिंग प्रशिक्षण पाणी पुरवठा कर्मचाऱ्याला दिलेला आहे, बाकीच्या कर्मचाऱ्याशी काही हे नाही. ते पाणी पुरवठा कर्मचारी या प्रशिक्षणाचा भाग घेऊन हे सगळ्या पद्धती त्यांच्याकडे माहिती राहणार, त्यानुसार.